सोमनाथ रगबले युथ फाउंडेशनच्या वतीने काशी अयोध्येच्या मोफत तीर्थयात्रेचं आयोजन करण्यात आलं आहे.
सोमनाथ काका रगबले युथ फाउंडेशनच्या वतीनं अयोध्या, प्रयागराज व काशी इथं 7 दिवसीय मोफत तीर्थयात्रा आयोजित करण्यात आली आहे. शेळगी आणि सोलापूर शहरातील सुमारे 1,500 भाविकांना धार्मिक दर्शन घडवण्यात येणार असल्याची माहिती माजी नगरसेवक चंद्रकांत रमणशेट्टी आणि सोमनाथ रगबले यांनी पत्रकार परिषदेत दिली.
सोमनाथ काका रगबले युथ फाउंडेशनच्या वतीनं येणाऱ्या 1 ऑगस्टला काशी, अयोध्या आणि प्रयागराज ही यात्रा आपल्या भागातील सर्व गोरगरिबांना घेऊन ही यात्रा करण्यासाठी गेल्या 15 महिन्याखाली आम्ही सगळ्यांना आवाहन केलं आणि सर्व लोकांनी आमच्या या प्रवासामध्ये प्रत्येकाने आपलं स्वतःचं नाव नोंदवून या प्रवासामध्ये त्यांनी त्यांची हजेरी लावलेली आहे. साधारणतः या प्रवासामध्ये 1 तारखेपासून 6 तारखेपर्यंत हा प्रवास राहणार आहे. या प्रवासामध्ये आपल्या भागातील जे नागरिक आहेत ते 1500 जवळजवळ नागरिक आम्ही या प्रवासामध्ये नेणार आहोत.
दरम्यान शुक्रवार दिनांक 1 ऑगस्ट 2025 रोजी सायंकाळी 5 वाजता या तीर्थयात्रेस सोलापुरातून प्रारंभ होणार आहे. यावेळी उपमुख्यमंत्री eknath shinde, पालकमंत्री जयकुमार गोरे, आमदार विजयकुमार देशमुख, आमदार सचिन कल्याण शेट्टी, देवेंद्र कोठे, पोलीस आयुक्त एम राजकुमार, माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे, माजी आमदार दिलीप माने, माजी नगरसेवक किरण देशमुख आदी मान्यवरांची यावेळी उपस्थिती राहणार आहे. दरम्यान यात्रेच्या दिवशी सर्व भाविक प्रयागराजमध्ये पोहोचणार असून सकाळी त्रिवेणी संगम स्नान करून काशीला प्रस्थान करण्यात येणार आहे. त्यानंतर काशी इथं मुक्काम होणार आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी महादेव विश्वनाथ देवाचं दर्शन घेण्यात येणार असून सायंकाळी गंगा आरती करून अयोध्येला प्रस्थान होणार आहे. तिसऱ्या दिवशी पहाटे रामलल्लाचं दर्शन करून सायंकाळी शरयू नदीकाठी आरती होणार आहे. त्यानंतर सोलापूरकडे परतीचा प्रवास होणार आहे. दरम्यान या प्रवासासाठी सोलापूरहून 1500 भाविकांची नोंदणी झाली आहे. संपूर्ण प्रवासासाठी सुरक्षिततेची विशेष व्यवस्था करण्यात आली असल्याचं या पत्रकार परिषदेत सांगण्यात आलं. या पत्रकार परिषदेस अजय रगबले, शिवकुमार रगबले आदी उपस्थित होते.
दिनांक 1 तारखेला शुक्रवारी आमच्या स्पेशल ट्रेननं, या ट्रेनमध्ये 20 बोगी आहेत आणि आमच्या जवळपास प्रत्येक बोगीला 5 स्वयंसेवक आहेत आणि या ठिकाणी येणाऱ्या सर्व भक्तांचं पूर्णपणे सोय या ठिकाणी आम्ही केलेलं आहे. आणि या कार्यक्रमाला सर्व आपल्या पत्रकार बंधू व सर्व मान्यवरांनी उपस्थित राहावं अशी मी आपल्याला विनंती करतो.